मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एस एम एस आलेत, फॉर्म सबमिट झालेत, ॲप्रूव्ड. महिलांसाठी तब्बल एकवीस योजना. काय आहे ही नवीन अपडेट? तुम्ही पाहिलेत का तुमचे फॉर्म्स? चला पाहूया ही संपूर्ण डिटेल आणि काय आहेत या महत्त्वपूर्ण अपडेट्स ज्या नारी शक्ती दूत ॲपवरती आलेल्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट आणि काय आहे हे डिटेल एक्सप्लेनेशन आणि काय आहेत या एकवीस योजना. चला पाहूया या व्हिडिओमध्ये. नारी शक्ती ॲप तुम्ही ओपन करायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही केलेले अर्ज आहेत त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, महिलांच्या योजना आहेत, केलेले अर्ज आहेत. तर केलेले अर्ज आहेत त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे, कारण तुम्ही फॉर्म भरलेले आहात. याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही यापूर्वी केलेले अर्ज दिसतील. ज्यांनी ज्यांनी भरलेत फॉर्म लाडक्या बहीण योजनेचे त्यांचे फॉर्म दिसतील. जर दोन भरले असतील घरातले तर दोन दिसणार आहेत. ठीक आहे. त्याच्यामध्ये परत त्याच्यानंतर आता बघा, इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथं पेंडिंग स्टेटस येत होता मित्रांनो, आता तो ॲप्रूव्ड स्टेटस येत आहे आणि तुम्हाला याचे एस एम एससुद्धा आलेले आहेत की तुमच्या जे फॉर्म भरलेले आहेत ते सबमिट झालेले आहेत आणि ॲप्रूव्ड झालेले आहेत. आता महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी कल्याणकारी योजनांची पुस्तिकासुद्धा तुम्हाला या नारीशक्ती ॲपवरती पाहायला मिळणार आहे. कुठे फॉर्म भरायचे, कसा फॉर्म ॲप्लाय करायचा आहे, कोणत्या कोणत्या योजना आहेत, या योजनांची सर्व पी डी एफ, जवळपास एकवीस योजना आहेत महिलांसाठी, त्या सर्वांची पी डी एफ तुम्हाला इथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नारी शक्ती ॲप दूतवरती या टोटल जेवढ्या एकवीस योजना आहेत त्यांची माहिती तुम्हाला दिलेली आहे. एक एक योजना याच्यामध्ये आहे, त्यांना कुठे तुम्ही ॲप्लाय करू शकता, काय त्याच्या म्हणजे त्याच्यासाठी लागणारे कागदपत्रे काय आहेत, काय वयोमर्यादा आहे, त्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणारी तुमची शैक्षणिक पात्रता वगैरे या सर्व गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. महिला बचत गट योजना आहे, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे, आवश्यक असणारी कागदपत्रे, योजनेचा लाभ कसा मिळणार आहे आणि कुठे अप्लाय करायचा किंवा अर्ज कुठे करावा या ठिकाणी तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेला आहे. व्यावसायिक प्रशिक्षणासाठी मुलींना विद्यावेतन योजना आहे. अशा संपूर्ण योजनांचा आढावा या ठिकाणी तुम्हाला ह्या एकवीस योजना ही एक पी डी एफ यामध्ये दिलेली आहे. तुम्ही पी डी एफ डाउनलोड करा. ठीक आहे. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी किंवा हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी तिथं तुम्हाला ऑप्शन येत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.